जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य, यांची रयत, यांचं सुशासन आणि छत्रपती शिवराय शेतकऱ्यांना कुठली मदत द्यायची, त्यांचा संसार कसा उभा करायचे, त्यांची शेतीवाडी कशी उभी करायची, त्यांच्या व्यापाऱ्यांना कसं बळ द्यायचे, त्यांच्या रयतेचं सुखासमाधान कशात आहे हे शोधण्याचं काम आणि सुशासन हा जो छत्रपतीचा मार्ग होता त्या मार्गावर चालण्याचा काहीसा थोडासा अंशी प्रयत्न संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मनी अंगीकारला आहे. आणि त्याच अनुषंगानं आज मुंबईमध्ये मराठा उद्योजक लॉबीची जी बैठक आयोजित केलेली आहे त्यात जे मार्गदर्शनपर बोलत असताना मनोज जरांगे पाटील काय म्हणाले याविषयी मी आपल्याला आज थोडक्यात विवेचन करणार आहे. सांगायचं तात्पर्य, मराठा आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटलांनी शेवटच्या क्षणी का होईना, तसंच त्यांचा लढा 2010-12 पासूनचा आहे, पण त्या लढ्याला सर्वांनी सोडून दिल्यानंतर 58 मूक मोर्चे लाखोंचे निघाल्यानंतरसुद्धा आत्ता मराठ्यांना कधीच आरक्षण मिळणार नाही या भूमिकेवर विखुरलेला मराठा जरांगे पाटलांनी जिद्द न सोडता पुन्हा एकत्र केला. त्या अनुषंगानं काही नोंदी शोधल्या गेल्या आणि आज हजारो लाखो कुणबी नोंदी सापडत आहेत. त्यातले त्यात हजारावर मुलं आज सरकारी नोकरीमध्ये जात आहेत. शेकड्यावर मुलं MBBSला, BMSला, इंजिनिअरिंगला पात्र होत आहेत. IPSला सुद्धा कित्येक विद्यार्थी पात्र होत आहेत. त्याच अनुषंगानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुशासनाचा फायदा काय होता हे पटवून सांगण्यासाठीच त्यांनी मराठा लॉबीमध्ये काही आवाहनं केली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं, आम्ही ग्रामीण भागातले, पण आमच्यासाठी कुठलीही मोठी बँक उपलब्ध होत नाही. आमच्याकडं पतपेढ्या असतात. लाख 2 लाखाचं कर्ज झालं की ते आमच्या मानगुटावर बसतं आणि ते फेडण्यातच आमचं सर्वस्व पणाला लागतं. अशा वेळी प्रत्येक गावातून उद्योजक तयार झाला पाहिजे. आता सरकारी नोकऱ्याचं प्रमाण इथून पुढे कमी होणार आहे, कारण बेरोजगारांची संख्या भयानक आहे. आपल्या बापानं, आमच्या वडिलानं आम्हाला आऊत हाणायचं शिकवलं, या पलीकडे काही नाही. पण इतर लोक असं करत नाहीत. ते त्यांच्या समाजाला प्रगतीवर नेण्याचं उत्थान मानतात. तेच मराठ्यातल्या उद्योजकानं, वकिलानं, न्यायाधीशानं, तहसीलदारानं, तलाट्यानं अथवा जे कोणी सरकारी नोकरीमध्ये असतील त्यांनी केलं पाहिजे. आणि तुमच्या मार्गदर्शनाचा फायदा या सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या मराठा कुटुंबाला झाला पाहिजे, यावर त्यांनी जोर दिला. दुसरी गोष्ट सांगितली की आम्ही तुमच्याकडे पैसे मागणार नाही, तुम्ही दर 2 महिन्याला का होईना तुमच्या तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तुमच्या तालुक्यात जर काही मुलांना प्रशिक्षण दिलं, ज्यांना उद्योगाची आवड आहे, तर त्याचा निश्चित समाजाला फायदा होईल. आणि आम्हीही प्रत्येक गावातून तशा योजना आखू, त्या मुलाला 5-4 लाखाचं भांडवल उभं करून देऊ. म्हणजे नगदी रक्कम देणार नाही, तर त्याला ते उद्योग, तो व्यवसाय करण्यासाठी लागणारं साहित्य देऊ आणि त्यातून त्याला ते बिनव्याजी देऊ. कारण 10 की लकडी एक का बोजा या उक्तीप्रमाणे जर गावात 200 घरं असतील आणि प्रत्येक घरानं जर 1000 रुपयाची मदत दिली तर 2 लाख रुपये होतील. आणि त्या 1-1 हजाराच्या भांडवलातून 2 लाख रुपये उभे राहतील. अशा वेळी त्या तरुणाला उत्साह येईल, एक ते व्याज फेडण्याचं झंझट राहणार नाही. वर्षा 2 वर्षात, 3 वर्षात तो जेव्हा प्रगती करेल, त्याचा उद्योग व्यवसाय वाढेल, त्यावेळेस तो तुमची रक्कम अदाही करेल आणि मराठा समाजातला एक उद्योजक तयार होईल. त्याचप्रमाणे जे वकील व्यवसायात आहेत त्यांनी नवीन वकिलांना हाताखाली ठेवण्यापेक्षा सोबत घेऊन त्यांच्याकडे केसेस द्या, त्यांना अनुभव शिकवा, त्यांच्या पाठीमागे राहा. जे इंजिनियर क्षेत्रामध्ये आहेत त्यांनी नुसते छायाचित्र काढायला लावू नका, तर त्यांना त्या बिल्डिंगची कामं द्या, त्यांच्या हातून ते स्ट्रक्चर उभं करून घ्या, ज्याच्यामधून लाखोचा फायदा त्याचा होऊ शकतो.
आणि तुम्ही एवढे कोट्यावधीचे उद्योगपती आहात, तर तुमच्याकडूनही तुमच्या जवळच्याच, तुमच्याच गावातल्या, तुमच्याच जिल्ह्यातल्या, तुमच्याच तालुक्यातल्या 5-4 तरुणाला जर तुम्ही या व्यवसायात ओढलं, त्याला 5-5 4-4 लाखाची बिनव्याजी मदत दिली आणि त्याला व्यवसाय समजून सांगितला, व्यवसाय मार्गदर्शन केलं, तर ती मुलं पुढे येतील आणि मराठा समाजाच्या उत्कर्षाला सुरुवात होईल. जर मराठा समाजावर तुमच्या उद्योग, जो उद्योग व्यवसाय करणारे आहेत, उद्योजक आहेत, यांच्यावर कुठलंही गंडांतर आलं तर आम्हाला हाक मारा, आम्ही एक नाही लाखात येऊ, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, आम्ही तुमची पाठराखण करू. फक्त तुम्ही केवळ आणि केवळ आमच्या लेकराला मार्गदर्शन द्या आणि उद्योग व्यवसायाकडे वळवा. ज्याप्रमाणे छत्रपती शिवराय त्यांच्या जनतेला, त्यांच्या रयतेला, ज्यांना बैलजोडी नसेल, ज्यांना कुळव नांगर नसेल, ज्यांच्या घरी धान्य नसेल, त्यांना पुरवायचे आणि जेव्हा उत्पादन येईल त्यावेळी ते वसूल करायचे. तीच रणनीती आता अवलंबावी लागणार आहे, हे सुद्धा सांगायला मनोजदादा जरांगे पाटील विसरले नाही. त्याचवेळी त्यांनी एक मुद्दा आणखी मांडला, तो असा की एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. तुम्ही मोठमोठे उद्योजक आहात, तुम्ही हजारो कोटीचे उद्योजक आहात, पण आम्ही शेतकरी आहोत. आमच्या जमिनीवर, आमच्याकडे 2-5 एकर जमीन जरी असेल तरी आम्हाला लाख रुपयाच्या वर कर्ज मिळत नाही, कारण आमच्याकडे मोठ्या बँका नाहीत. आमच्या नशिबी आहेत त्या छोट्या बँका, आणि ते बँकांचे अधिकारी वसुलीला आल्यावर काय बोलतात ते तुम्हाला या मायमाऊल्यासमोर न सांगितलेलं बरं. तेव्हा प्रत्येक गावातील होतकरू सुशिक्षिताला, तो दहावीला असतानाच त्याला 12वीचं ज्ञान द्या, 12वीला असतानाच त्याला IPSCचं ज्ञान द्या, वकील व्यवसायात असणाऱ्यांना वकिलीचं ज्ञान द्या, आणि ज्यांना कोणाला उद्योगात यायचे त्या व्यवसायाचं पूर्ण मार्गदर्शन द्या, त्याच्या पाठीशी उभं राहा, त्याला 2-5 लाख रुपयाची मदत द्या. फ्री हँड देऊ नका, त्याच्यावर अंकुश ठेवा, पण व्याजही घेऊ नका आणि त्याला एकदाचं पुढच्या दिशेनं उचलायचं करा, हे मात्र जरांगे पाटलांनी ठासून सांगितलं. तेव्हा छत्रपती शिवरायानंतर खरोखरच समाजाची आत्मीयता जाणणारे, समाजाची कळवळ असणारे, समाजाप्रती ऋण सांभाळणारे मनोजदादा जरांगे पाटील गावागावातून उद्योजक तयार करतील यात शंका नाही. आणि खरंच प्रत्येक गावानं या शब्दाचा आदर्श घ्यावा आणि आपल्या गावातून छोटे मोठे 2-3 उद्योजक जर तयार केले तर त्याचा फायदा त्या उद्योजकाच्या घरासोबत तुम्हालाही होईल, त्या वस्तू तुम्हालाही स्वस्त दरात मिळतील आणि तो उद्योजक पोटापाण्याला लागेल, आपला मराठा मोठा होईल. आता मराठा अधिकारीसुद्धा ज्याप्रमाणे आपल्याला साथ देत आहेत, कुठलंही काम आपलं अडू देत नाहीत, हे याला केवळ कारण मनोज जरांगे पाटलांनी केलेला मराठा समाजाचं एकत्रीकरण हाच आहे. तेव्हा आजच्या या मुंबईच्या मराठा उद्योजक लॉबीच्या भाषणामधून खरोखर शिकण्यासारखी गोष्ट आहे की मराठ्यांनी जर केलं तर याच्यामध्ये काहीही वेळ लागणार नाही आणि मराठा समाजाचा उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. यावर तुम्हास काय वाटतं ते मित्रांनो अवश्य कमेंट करून कळवा. आणि इथून पुढे प्रत्येकाला आपल्या समाजाच्या आपल्या लेकराला मोठं करण्याचं स्वप्न उरी बाळगा, एवढंच सांगतो आणि थांबतो.